तर मित्रांनो, या मस्तपैकी कबुतर आहात या बसल्या मग खांद्यावर ह्या एकदम भारी. कस काय वाटता हा? तर मित्रांनो, एकदम भारी हा. फार माहिती टोचलं मानाल त्यांनी थोडा तिकडे त्या ढवळा कबुतर सारखं लागत.
कबुतऱ्या मान तोडून खाशी.
आता घाल पाया खाली म्हणजे मग.
असं. मग बस.
हा हा, ओके ओके.
हो, ते अचानक चढू. हम्म.
अरे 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 अरे, बसून राहा.
<laughs> ते त्याच्या.
हे गेलाय कबुतरावर, आता डोक्या बसवतो. तर मित्रांनो, या कबुतरा हलू नका, हलू नका. हा, तर या मित्रांनो, कस काय कबुतर आहे, एक ढवळा आणि एक कसा.
हा. काळा.
<laughs> तर या ढवळा आणि काळा कबुतर या मस्त आहे.
ढवळा काळा.
कस काय मित्रांनो मग या मस्तपैकी कबुतरा मग काढू एखादा व्हिडिओ मित्रांसाठी. हे कस काय बायको हाता बसला या, त्याला उडायचं आहे, ते गेला वर.
अयो, घरात गेला.
याला खाली सोड, नाही खाली येईल. चला.